गवताच्या काड्यांपासून वेगवेगळ्या प्रकारच्या टोप्या, टोपल्या, कप, बादली अशा विविध प्रकारच्या वस्तू तयार करून त्यांनी त्यांच्या संपूर्ण गावालाच या छंदाची जोपासना करण्याचं हे केलेलं आहे. आपल्या समोर आता या ठिकाणी तुळसाबाई आहेत. तुम्हाला ह्या वस्तू बनवण्याचा छंद कधीपासून लागला?
लहानपणापासून सहावीला असताना आम्ही विणली, पण ते टायमात ना खेळायला विणली का खेळायला ना, मग तिथून टाकूनच देल. तर आता विणायला सुरुवात केली. गवताचं ना मोळ गवत, हा मोळ गवत
या गवताचं नाव काय आहे? मूळ गवत आहे. आणि आता ह्या गावामध्ये कोण कोण ह्या वस्तू बनवतात?
बनवते ना पाच सहा लोक. पुष्पराज मानभाव
बरं, तुम्हाला ह्या वस्तू जर बाजारात विकायच्या असतील तर कसं मार्केटिंग करता येईल तुम्हाला? काय करता येईल? म्हणजे तुमची काय इच्छा आहे की या वस्तू कशा बाजारात विकल्या गेल्या पाहिजे?
आता सर एक त्या साईज प्रमाणे राहत आहे. आता समजा साईज जर मोठी असेल तर त्याला एक दोन दिवस लागतात. जर साईज लहान असेल तर त्या कसं आहे, काही वेळेस हे दोन तासामध्ये पण कंप्लीट होत आहे. जर साईज तुम्ही मोठी घेतली तर त्याच्यामध्ये काय होतं, विणायला वेळ जातो आणि साईज समजा लहान राहिले तर त्याच्यामध्ये वेळाची बचत होऊन साईज म्हणजे लहानल्या वस्तू लवकर तयार होतात, मोठ्या वस्तू हा दोन्ही होते.
अशा अशा लहान वस्तू दोनही होती, हम्म, मोठी वस्तू होत नाही.
मोठली वस्तू जी आहे त्याला थोडा टाइमच लागतो.
साधारण एक वस्तू बनवण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागतो?
लहान वस्तू समजा विणकाम करायचे असले तर दोन तासामध्ये एवढं बनवून होत आहे आणि मोठी जर वस्तू बनवायचे ठरलं तर एका दिवसामध्ये चांगलं तर एक किंवा त्याच्यापेक्षा थोडे जास्त काम होईल.
अशा प्रकारे आदिवासी संस्कृतीचं जतन करता करता की चांगल्या पद्धतीने या ठिकाणी गोळसपाडा या आदिवासी भागामध्ये सुद्धा हा कुटीर उद्योग भविष्यात चांगल्या पद्धतीने या गावातील महिलांना रोजगार उपलब्ध करून देतो देऊ शकतो अशी आशा व्यक्त करूया. रामदास शिंदे, ऑनलाईन Lokmat, पेठ, Nashik.